आम्हाला जायचं आहे देश सोडून देशाच्या बाहेर, म्हणजेच thailandला फिरण्यासाठी 7-8 दिवसासाठी. तर त्याचीच पॅकिंग सुरू होती, म्हणजे त्याची पॅकिंग नव्हती, ही शिवांशची पिशवी मी पॅक करत होते रात्रीच. हे माझे सगळे मी डॉक्युमेंट काढून ठेवले होते, कारण आम्हाला जायचं होतं पासपोर्ट काढायला. उद्या आमची अपॉइंटमेंट होती पासपोर्टची. तर सकाळी लवकरच होती, 9:15ला. तर सकाळी लवकर जायचं होतं. इकडं शिव झोपला होता, त्याला घरी सोडायचं होतं मम्मीपाशी. सर मी सगळं आवरून ठेवलं होतं रात्रीच. त्याच्यानंतर सकाळी उठले, शिवला आंघोळ वगैरे घातली, मी आंघोळ केली, चव्हाण साहेब आंघोळीला गेले होते आणि खूप लवकर उठलो होतं, नाही तर आमचं खूप रिलॅक्स असतं, 10-10:30ला उठायचं, त्याच्यानंतर नाश्ता वगैरे, तर आमचा दिवस पूर्ण त्यातच जातो. पण आज सकाळी लवकरच उठून आम्ही तिघं पण आम्ही पहिलं शिवांशचे कपडे वगैरे ठेवले होते, त्याला डाळी मॅगी वगैरे, कारण रानामध्ये दुकान वगैरे नाही जवळ, तर त्याच्यासाठी रात्रीच मी भरून ठेवली होती. शिवला रानात सोडला आणि आम्ही गेलो. तर हे बघू शकता पाली पसल्या डॅमला किती पाणी आलंय, बापरे, पूर्ण भरले, फक्त सांडवा व्हायचा राहिला. आम्ही फायनली तिथे पोहोचलो. ते झेरॉक्स काढायच्या बाकी होत्या, रात्री काढल्या नाही, तर त्या झेरॉक्स वगैरे काढल्या आणि आम्ही ऑफिसला गेलो. वेट करत बसलो होतो कारण समोर माणसं होते. त्याच्यानंतर आम्ही काढलं ते पासपोर्ट आणि त्याचं आता पुढची प्रोसिजर काय माहीत नाही, पण आम्ही ते तिथं म्हणजे डॉक्युमेंट वगैरे सगळे सबमिट केले ते. तर बघू शकता नंतर आम्ही वापस आलो आणि आम्हाला एवढी भूक लागली होती, नाश्ता पण केलेला नव्हता, काहीच नव्हतं. तर काहीतरी 11 साडेअकरा वाजले होते आम्हाला वापस यायला, लवकरच झालं काम ते. तर वाटलं होतं घरी जाऊनच जेवावं, पण वाटत आम्हाला खूपच जास्त भूक लागली, तर घरापर्यंत जाऊस तर वेट नव्हता होणार. तर आम्ही गेलो जेवायला हॉटेलमध्ये, एक नवीन हॉटेल झाले मांजरसुंब्याच्या तिथे, तर तिथे गेलो होतो आज. म्हणजे आणखी या हॉटेलला कधीच गेलेलो नव्हतो, तर म्हटलं ट्राय करावं. तर अक्का मसूरची भाजी घेतली होती चव्हाण साहेबांनी, वरून मलाही घेतली होती, मी नाही खाल्ली. त्याच्यानंतर आम्ही घरी पोहोचलो. शिवला किबी आणतो म्हणलं होतं, तर त्याला किबी वगैरे आणली, कारण तो राहिला होता घरी, त्याला सांगून गेलो होतो. दरवेळेस ना त्याला मम्मी घरामागं जाऊन घेऊन जाते आणि आम्ही जायचो, पण यावेळेस त्याला सांगितलं होतं की पप्पाला टुच्चू करायला जायचं आहे, तुला किबी आणि म्हणजे चॉकलेट आणि गाड्या आणू येताना. गाड्या तर नाही पण कॅडबरी वगैरे त्याला घेऊन गेलो होतो जाताना. त्याच्यानंतर वापस घरी आलो आणि शिवचं काय झालं, तो रोज दुपारून झोपत असतो, पण आज सकाळी झोपी गेला होता घरी. आम्ही म्हटलं आता आल्यानंतर तो घरी आणून झोपवता येईल, पण काय त्याची झोप होऊन झालेली होती त्याची झोप. मग त्याला घरी घेऊन आलो आणि आम्ही चव्हाण साहेबाला खूप जास्त जेवण झालं होतं, त्यांना सुस्ती आलेली होती, जेवण करू करू त्यांचं खूप पोट भरलेलं होतं आणि मलाही खूप झोप आलेली होती, पण शिव जागाच होता आणि तो झोपणार नव्हता, तर मला तर काही झोपायला भेटणार नव्हतं. पण चव्हाण साहेब मस्त पांघरून पिंघरून घेऊन मस्त झोपी गेले होते आणि शिव खेळत बसला होता, गाड्या घोड्या त्याच्या सगळ्या आहेत त्या, कारण त्याची झोप तर झालेली होती. माझ्या झोपेला प्रॉब्लेम आला, झोपूच नाही दिलं त्यांनी. मग मी बसले शिव आणि मी खेळत.